हे बघा, या लक्ष्मी आहेत आणि मधी गणपती बसवलेला आहे 5 दिवसाचा. आणि हे छोटा गणपती आणि हे त्यांची पिलवंडे. आणि हे बघा, हे फराळ, करंजा, लाडू, शंकरपाळ्या, अनारसे आणि हे नकली फ्रुट्स आहेत आणि त्यांची खेळण्याचे सामान. आणि हे नैवेद्य आहे आज, पुरणपोळी, ताक, आमटी, दूध, कढी आणि हे दिवे केलेले आहेत पिठाचे. हे बघा, पापड. हे अशा प्रकारे आमच्या इकडे बसवतात माहेरी. To my channel Sonali vlogs. तर आज आहे Gauri गणपती. माझ्या माहेरी Gauri गणपती बसले आहेत. तर आज Gauri poojan असल्यामुळे आम्ही गौरी पूजनासाठी जाणार आहोत. तर चला तर आपण तिकडे भेटूया आणि तुम्हाला सगळ्यांना आमच्या इकडे माहेरी कसे गौरी बसवतात ते आपण दाखवूया. चला तर मग आपण तिकडे भेटू. तुला कसं वाटतंय रुद्रांश ट्रेन मध्ये? पूर्ण ट्रेन मोकळी आहे. मस्त आहे ना? तू कुठे चालला? आजीकडे चालला ना? अजून कोण आहे तिकडे?
मंगळवारी.
एवढी घालायचं तुला
मायराला नाही आणि दादाला.
काहीच पाहिजे काही.
हे बघा, लक्ष्मी उभे केल्यात. लक्ष्मी, आमच्याकडे लक्ष्मी बोलतात, काही ठिकाणी गौरी बोलतात ना, आमच्याकडे लक्ष्मी बोलतात. मध्ये गणपती बसवला आहे आणि इकडे आजूबाजूला लक्ष्मी बसवलेले आहे. ही त्यांची पिलवंडे, दोन मुलं त्यांची. आणि हा छोटा गणपती, हा फराळ आहे.
चकली, लाडू, शंकरपाळी, काय करंजी, अनारसे, केळी, खेळणी त्यांची लहान. हा नैवेद्य आहे. अरे पोळ्या, कुरवड्या, भात, 12 भाज्या असतात. मी असं
माया डॉन.
हे बघा, या लक्ष्मी आहेत आणि मधी गणपती बसवलेला आहे 5 दिवसाचा. आणि हे छोटा गणपती आणि हे त्यांची पिलवंडे. आणि हे बघा, हे फराळ, करंजा, लाडू, शंकरपाळ्या, अनारसे आणि हे नकली फ्रुट्स आहेत आणि त्यांची खेळण्याचे सामान. आणि हे नैवेद्य आहे आज पुरणपोळी, ताक, आमटी, दूध, कढी आणि हे दिवे केलेले आहेत पिठाचे. हे बघा, पापड. या अशा प्रकारे आमच्या इकडे बसवतात माहेरी. एक आरती होती.
मोरया.
करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वस्त्र कंठी जाते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन माता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित परातीत गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरवा, झुंझुनती पुरे चरणी आरलिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा रक्षावे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे शूरवंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
लवलवती विक्राळा मुंबांदी आळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी गाळा, ते तुम्ही जन्म आहे जळजळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा जय देव जय शिव कर्पूर गौरा भोळा नैवेद्य काळा, अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा, उजतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे मंगळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू.
हे ज्येष्ठ गौरी पूजनचं हे बघा जेवण आहे. बघा, आमटी, दूध, कढी, कुरवडी, पापड, पुरणपोळी, भात, कारल्याची भाजी, गवार, भोपळा, आंबड्याची भाजी, आळूचे पान, हे फळ, वरण, भजी, मिरची भजी, पापड. हे असं बघा केळीच्या पानावर जेवायला देतात आज. तर असं आहे आज जेवण. तर आम्ही आता सुरुवात करत आहे.